अरे पण असं झालं तरी काय?
काय व्हायचं शिल्लक रावला आता? काय व्हायचं शिल्लक रावला आता? तो धोंडू सुतार सांगता मी खंय त्याच्या चेडवाची मस्करी केलंय. खरा भाऊ गेला तर मालकानू, त्याचा त्या चेडू माझ्या पाटल्यान येता आणि तो सांगता मी मस्करी केलंय त्याची.
अरे केली असेल थट्टा, काय भरोसा तुम्हा आम्हा लोकांचा.
शाळा कॉलेजात जाणाऱ्या पोरासारखो नाही हो शंभू, चेडवा फाटल्यान फिरान भिंगरी सारखो. खरा सांगू साहेबानू, या आजकालच्या चेडवांकडे बघू का तयार नाही मी. काय त्यांचं अवतार, काय कट, काय इस्कट नेसतात. अरे रामा रामा रामा, बघतल्याचे डोळेच फुटून जातील.
अरे डोळे फुटतात तर बघावंच का त्या मुलींकडे?
मगेर रस्त्यावरून फिरताना डोळ्यात पट्टी बांधून फिरूची तर. पण साहेबानू, मी असा म्हणतोय, या चेडवांच्या आवशी बाबाची कसा नाही कळाना की त्यांचा त्या चेडू असले नखरे करतात ते.
फॅशन आहे ही आजकालच्या जमान्याची.
या फॅशनीनं वाटोळा गेला देशाचो. मालकानू, खरा सांगू, ही आजकालची फॅशन आहा न्हू, ती युरोपियनाची आहा न्हू, ती ती आजकालची चेडवां घालतात न्हू, ती युरोपियनाची ड्रेस नेसून युरोपियन जातली होय. गोष्टच सोडा, ना युरोपियन ना भारतीय, अशीच मदी उमकाळटली बघा. साहेबानू, बायलांचो जन्मसिद्ध हक्क त्यांच्या कपाळाचो कुंकू. ज्या सावित्री कपाळाच्या कुंकवाक लागान यमा बरोबर झगडोन आपल्या घोवाचो प्राण परत हाडलो ती सावित्री खंय. आणि आजकालची चेडवां अवदिसा कशी भोंवतात. पण ही फॅशन म्हणा रवतलीच. अखेर शेवटाक सीता सावित्री जावचो लागतलो या चेडवांक.
फार सनातनी आहेस तू शंभू. अरे जग किती पुढे गेल्याची कल्पना नाही तुला.
जग पुढे जावन पडटला खड्ड्यात म्हणून पडाचा असा काय? माझ्या दृष्टीन तर जग नाही जायना पुढे, मागेच जात असा. मालकानू, ही ही आजकालची चेडवा इतके ड्रेस नेसतात आणि पाच दहा वर्षांनी कमरेचा सोडून डोसक्यात बांधतली. आणि काय म्हणटली माहित असा? ही स्टाईल येयला ती अमेरिके.
इतिहासाचाही अभ्यास केला आहेस वाटतं.
कोणाच्या तरी तोंडातून ऐकलाच आम्ही.
ते जाऊ दे, मगाशी म्हणालास ना त्या धोंडू सुताराची काय भानगड?
तो ओगीच कुरकुरता माझ्या अंगात.
हा.
मालकानू, त्याच्या चेडवाची मस्करी करई हे तुमका तरी वाटता काय?
धोंडूच्या धोंडूचा तुला जावई करून घ्यायचा विचार असेल.
मालकानू, तुम्ही त्या चेडवाक बघितल्यात?
मी नाही पाहिला बुवा.
तो ती रावणाची बहीण शूर्पणखा ती कशी असली माहित असा तुमका?
अगदी तशी दिसता. तिच्या बरोबर लगीन करू एखादो महाभयंकर राक्षस आणूक लागतलो.
धोंडूच्या मुलीच्या मनात तुझ्याशी लग्न करायचं असेल.
मी असा कोणाला राजी या लग्नात? एवढो मोठो सुंदर नवरदेव मी, तो काय त्या धोंडूच्या सुरपणखे बरोबर लगीन लावू?
ते जाऊ दे. हे पहा, आज जाऊन दोन कप मस्तपैकी चहा घेऊन ये. तोपर्यंत आम्ही बसतो माडीवर. चल मदन.
पण सुधीर, काश्मीरच्या रणसंग्रामातील खेमकरण भागातील.
काय रे?